नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती आहे अमरावती कापूस लोकल, आवक सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक चार हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक बाराशे तेरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. समुद्रपूर कापूस लोकल, आवक तीन हजार चारशे त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वडवणी कापूस लोकल, आवक सहाशे छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. बाळापूर कापूस ए एच अडुसष्ट मध्यम स्टेपल, आवक सहाशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस ए के ए चौऱ्याऐंशी झिरो एक मध्यम स्टेपल, आवक दोनशे सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे त्रेसष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार चव्वेचाळीस रुपये क्विंटल. हदगाव तामसा कापूस हायब्रिड, आवक सहाशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. घाटंजी कापूस एल आर ए मध्यम स्टेपल, आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक सतराशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे एकोणनव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल.
अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक दोन हजार एकशे सोळा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे तेरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे अडतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक बाराशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे दहा रुपये क्विंटल. वणी कापूस लोकल आवक दोन हजार सातशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे अठ्ठ्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सात रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वणी शिंदोला कापूस लोकल आवक चार हजार सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार छप्पन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समितीत देऊळगाव राजा कापूस लोकल आवक पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक एकशे पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. भिवापूर कापूस लॉंग स्टेपल आवक दोनशे सोळाशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक पंधराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक अठराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार साठ रुपये क्विंटल. वरोरा शेगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दहा रुपये क्विंटल. फुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक बाराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे एकतीस रुपये क्विंटल. सोनपेठ कापूस मध्यम स्टेपल आवक नऊशे सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार वीस रुपये क्विंटल. तर हे होते सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे.